कसली छान आहे, वा वा वा. शै या ठिकाणी मस्तपैकी सांबरला उकळी येते. या ठिकाणी बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पंजी इडल्या झालेल्या आहेत. रडत होतं त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आला नाही. आणि तिथे स्टेप्सवर बस, ओके?
ओके, मला पण खेळायचं.
आणि त्यांना खेळू दे. अरे बाबू, ते दीदीन ते खेळतात ते ना, मग तू तुझे फ्रेंड्स आले की त्यांच्यासोबत क्रिकेट खेळ, ओके? बॉटल ऊन लागते, बॉटल आण, बॉटल आण, आण आण लवकर आण, मी दरवाजा लावून घेणार आहे. ये घरी ये.
गाडी
कोणती, कोणत्या कलरची नीट सांग.
ब्राऊन ब्राऊन पिंक
हा, नीट सांग मग.
पोलीस गाडी.
वाव, कुणी आणली रे? कुणी आणली बाबूला गाडी? कुणी आणली पिल्लूला गाडी?
Thank you तरी म्हणतोय का तू?
वा,
Thank you.
ब्लँकीज दे ना बाबांना आणि thank you म्हण ना बाबांना.
Thank you.
पूर्ण म्हणायचं
Thank you so much म्हण.
Thank you so much बाबा.
बाबा.
तुझे बाबा तुझा खूप लाड करतात ना, है ना पिल्लू? कोण करतं लाड तुझा? कोण करतं रे? आता गाडीच्या खुशीमध्ये बोला ना पण. इकडं आलेत विहानचे बाबा, त्यांनी आणली त्याच्यासाठी मस्त अशी गाडी. वाव, ए कुणासारखी आणली बुलट? कसली छान आहे, वा वा वा. शैलू मामासारखी आहे का रे?
हा, शेलू मामा सारखी.
आणि आधी आणली होती मावशीने ती सुप्र सौरभ मामासारखी होती ना?
हा
बघू बघू कशी आहे, दाखव, ओपन करून दाखव सगळ्यांना.
हा दाखवतो.
तुला येते का ओपन करता? पण आता किती दिवस टिकणार ती?
इकडे यशस्वी उठली. झोप बाबू, झोप झोप.
बघू काय ते.
यशस्वी, ए यशस्वी, यशस्वी,
आम्ही कुठलं आहे बघू दे.
बुलेटचं नाही ते.
मग थांब ना.
एवढा खुश झाला तू. काय झालं, काय तुटलं?
कुठलं होतं काय माहित. तोडायचे नाही हा, तोडल्या परत आणणार नाही मग मी.
हम्म. हम्म.
लावलं तरी तो काढणार आहे, जाऊ द्या राहू द्या.
नाही तुटणार पडत.
चल बघू.
बघू ना, जवळून दाखव ना कशी. अरे वा, ती तर पळते पण. बघू वियांची बुलट. वाव, कसली सुंदर आहे रे. वियांला बुलट आणली शैलेश मामासारखी.
तशी नाही चालवायची, इकडे तुला दाखवतो मी.
ट्रॅक्टर आणायचा ना त्याला बुलट, पण तो ठेवायचा नाही I think, मला असं वाटतंय.
हे बघ, अशी घ्यायची आणि सोडून द्यायची. हे बघ, आहे का?
म्हटलं तो जाड नसतो का एकदम ट्रॅक्टर असतो जाड, आपण एकदा आणला होता त्याला, तसा घेतला असता तो तो ॲटलिस्ट टिकवला असता त्याने. हा हे बुलेट मला नाही वाटत जास्त दिवस टिकवेल तो.
ते नको काढू.
तसं नाही करायचं विहान, नुसतं खेळायचं. जा मम्मी पप्पाला दाखवून ये. सौरभ मामाने कपडे बदलले का विहानने कपडे बदलले? सौरभ मामा जशी पॅन्ट घालून ज्या कलरची घालून त्याच कलरची विहान पण घालून बरं का. मध्ये तर आज सकाळी सकाळी मम्मीने नाश्त्यासाठी बनवलेले आहे सांबर आणि इडली. तर या ठिकाणी बघू शकता सांबर मस्त तयार झालेले आहे. खूप छान अशी सांबरला उकळी आलेली आहे. नंतर इकडे आहे हे इडलीचं बॅटर आणि त्याच्यानंतर इकडे मस्तपैकी इडल्या ह्या तयार आहेत.
आणि हे इडलीचं बॅटर बनवताना मम्मी नेहमी जास्तच बनवते, म्हणजे इडल्या पण बनवतो आम्ही आणि मग डोसे पण बनवतो. तर या ठिकाणी मम्मी लावत आहे वरण भाताचा कुकर आणि बनवणार आहे भाजी आणि अजून चपाती वगैरे आणि अजून काहीतरी बनवणार आहे. आज आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये. मी बाळाचे कान टोचायचे आहेत आणि मंदिरामध्ये जायचं आहे, कारण की आता बाळ झालेलं आहे सव्वा महिन्याचं. त्याच्यासाठी इकडे चाललेली आहे मम्मीची तयारी. तर काल बघू शकता मम्मीनी हे डबे सगळे आलेले आहेत. तर इकडे पण बघू शकता सगळ्या डब्यांचे पेपर वगैरे मम्मीने चेंज केले. या सगळ्या डब्यांचे मम्मीनी काल पेपर चेंज केले आणि रॅकवरचे खालचे पण पेपर चेंज केले अशा पद्धतीने. अजून इकडे मेथीची गड्डी निवडायची आणि त्याच्यानंतर भाजी बनवायची. मला कारलं आवडतं म्हणून कारलं आणलंय, पण मला सुक्या भाज्याच खायच्या नव्हत्या इतके दिवस, त्याच्यामुळं. या ठिकाणी मस्तपैकी सांबरला उकळी येते. तर या ठिकाणी आपले सांबर बनवून रेडी आहे. आपण ज्यावेळेस बाहेर जातो इडली किंवा सांबर खायला त्यावेळेस आपण बघतो पस्तीस किंवा चाळीस रुपयाला तीनच इडल्या मिळतात. आणि ज्यांना ज्यांना इडली सांबर आवडतं त्यांना त्यांना मग तेवढ्याशा इडलीमध्ये पोट वगैरे भरत नाही, पण त्याच्यापेक्षा जर आपण अशा पद्धतीने घरीच बॅटर बनवलं तर आपल्याला पाहिजे तेवढं आपण पोटभर खाऊ शकतो. तर बघू शकता इडली आपण किती स्पंजी आणि सॉफ्ट झाल्यात. तर मला याची रेसिपी पण रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण बाळ काय रडत होतं त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आला नाही.
तर इकडे मम्मीचं नाश्त्याची झाली आहे तयारी पूर्ण करून, आणि आता इकडे मम्मीचं चाललंय परत जेवणाचं आणि नैवेद्याचं करायचं काम. तर बोलूया आपण नंतर. या ठिकाणी बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पंजी इडल्या झालेल्या आहेत. बाहेरच्या ज्या इडल्या असतात हॉटेलच्या इडल्या त्याच्यापेक्षाही घरी बनवलेल्या इडल्या खूप हेल्दी आणि सॉफ्ट आणि छान होतात आणि पाहिजे तेवढ्या आपल्याला खाता येतात. तसं हॉटेलमध्ये लिमिटेड तीन चार प्ले चार पीस किंवा एखादी प्लेट एक्स्ट्रा घेतली तर अजून तीन पीस, पण घरी आपल्याला असं काही लिमिटेशन नसतं, आपण पोट भरून खाऊ शकतो. इकडे मम्मी मग ती चपातीचं पीठ आणि इकडे ठेवलंय दूध गरम करायला. या ठिकाणी लावलंय वरण भाताचा कुकर. झोका द्या हो.
झोक्यात पाळण्यात.
पाळण्यात येते मी नाही तिला बेड. हो मॅडम, मॅडम बुलेट दाखव ना तुझी, बघू. शैलेश मामासारखी काय आधीची होती ती, सौरभ मामासारखी होती.
हम्म, आणि
कुठल्या कलरची होती रे ती?
ऑरेंज,
ऑरेंज होती का? खोटं बोलतोस, सांग लवकर कोणता कलर?
रेड,
हां
ऑरेंज. ऑरेंज काय असतं?
हो, हे बघ मम्मी काय निवडते, मेथीची भाजी निवडते मम्मी. तू नाश्ता करतोस? शी झोका देतात बाळाला.
झोपली ना आता. जातो की करून आंघोळ.
हम्म हा जाते.
मामी नारंगावला
मामी नारायणगावला
कुठून येते?
येईल ना मामी मुंबईवरून.
कुठून येईल पण मुंबईवरून कुठं
मुंबईवरून बसमध्ये बसून मग तुला भेटायला येईल.
आल्या मग काय करते?
काय करायचं तुला? मी कसं जाईल. इकडे बनवलेली आहे मेथीची भाजी, म्हणजे बनवली म्हणजे चालू आहे मेथीची भाजी बनवायचं काम. इकडे वरणाला फोडणी द्यायचं काम चालू आहे मम्मीचं. येताना गेटवरून ओटीच्या दोन वाट्या त्या नाही ना?
ते बंद होतं दुकान.
बरं मग मी आपल्या आपण गावात गेलो तिथं पण भेटते नाही ना वट्या दोन.